मध्य रेल्वे स्थानकात सर्वात जास्त गर्दीचं स्थानक हे डोंबिवली रेल्वे स्थानक आहे. रोज मुंबईला कामाला जाणाऱ्या डोंबिवलीकरांचा प्रवास म्हणजे आपला जीव धोक्यात घालून केलेला प्रवास असतो. ठाकुर्ली ते डोंबिवली, डोंबिवली ते कोपर, कोपर ते दिवा आणि दिवा ते मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वेतून पडून अनेक प्रवासी मृत्युमुखी पडतात. डोंबिवली रेल्वे स्थानकातील हे चित्र कधी बदलणार? प्रवाशांची जबाबदारी सरकारची आहे अशी पोस्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते प्रमोद पाटील यांनी आपल्या एक्स पोस्टद्वारे केली आहे. मनसे नेते पाटील यांनी एक्स पोस्टमध्ये काय लिहिलं आहे आपण पाहूया. आजचे डोंबिवलीचं रेल्वे स्थानकावरचं हे चित्र हे रोजचंच आहे. राज्य सरकारला रेल्वे म्हणजेच केंद्र सरकारची जबाबदारी वाटते. फार फार एखादी दुर्घटना झाली की पाच लाखाचा चेक घेऊन सत्ताधारी कॅमेऱ्यासहित तयारही असतात, पण कोणालाही मुंबईकडे जाणाऱ्या या चाकरमान्यांच्या रोजच्या व्यथा दिसत नाही. निव्वळ टक्केवारी काढण्यासाठी पटापट होणारे मोठे मोठे प्रकल्प हाती घेण्यापेक्षा मुंबई लोकलचे महाराष्ट्राचे स्वायत्त रेल्वे बोर्ड स्थापन करून लोकल सेवा कशी सुधारता येईल यासाठी एक योजना हाती घेणं आवश्यक आहे. उत्तरेकडून येणाऱ्या व उत्तरेकडे जाणाऱ्या काही बिनकामाच्या मेल एक्सप्रेस मुंबई बाहेरून सोडल्यास लोकलच्या अधिक फेऱ्या वाढवता येईल. वंदे भारतला दिलेली प्राथमिकता या गोंधळात अधिक भर टाकत आहे अशाही तक्रारी प्रवाशांकडून होत आहे. या लोकलने प्रवास करणारे चाकरमानी मुंबईच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्यांची काळजी सरकारनेच घ्यायला हवी. आपण ज्या मुंबईच्या जीवावर देशभरात नंबर एकची जी टिमकी वाजवतो त्या मुंबईला संपन्न करण्यासाठी आपले जीव रोजच धोक्यात घालणाऱ्या प्रवाशांची जबाबदारी ही राज्य सरकारची पण आहे. सरकारने केंद्राकडे याबाबत पाठपुरावा करावा. सध्या दिल्लीत अधिवेशन सुरू असून तिकडे जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी पण याबाबत आवाज उठवावा असं देखील मनसे नेते पाटील यांनी आपल्या एक्स पोस्टद्वारे लिहिलं आहे.